नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या चॅनलवर. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं आपल्या या चॅनलवर मनापासून स्वागत आहे. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे दोन महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेले आहेत लाडकी बहीण योजनेसंदर्भात, तर मित्रांनो दुसरा हप्ता जो आहे तो हप्ता वाढ करण्यासंदर्भात महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी देणार आहे, त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ पूर्ण बघा, अतिशय महत्त्वाची माहिती आहे. बघा, 31 ऑक्टोबरनंतर बघा 31 ऑगस्ट, तर मित्रांनो सॉरी 31 ऑगस्ट नंतर ज्या महिलांनी फॉर्म भरलेले आहेत, तर संपूर्ण अपडेट आपण या व्हिडिओत बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू पूर्ण बघा. आता कोणत्या महिलांना किती पेमेंट मिळणार आहे आणि कोणत्या महिलांना फॉर्म भरलेला म्हणजे कमी होणार, पेमेंट मिळणार नाही आहे, तेवढेच मिळणार आहे, पहिले होतं तेवढे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि सर्व बहिणींना एक रिक्वेस्ट आहे की त्यांनी अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. ठीक आहे, तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा, आता 31 ऑगस्ट, ठीक आहे, 31 ऑगस्ट नंतर ज्या बी बहिणींनी फॉर्म भरलेले आहेत त्या सर्व बहिणींना 4500 रुपये आता मिळणार आहेत सप्टेंबर महिन्यामध्ये. ठीक आहे, आणि ज्या बी बहिणींनी आता म्हणजे अगोदर 31 ऑगस्ट अगोदर फॉर्म भरलेले होते, 31 ऑगस्ट अगोदर फॉर्म भरलेले होते, म्हणजे सप्टेंबरमध्ये फॉर्म भरलेले होते 1 सप्टेंबर दरम्यान, तर त्या बहिणींना 1500 रुपये पेमेंट मिळणार आहे महिन्याचं. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत मुख्यमंत्री साहेबांनी हे दोन नवीन निर्णय घेतलेले आहे आणि तुमचं आधार कार्ड लिंक वगैरे जे असेल ते पण मुद्दा क्लिअर झालेला आहे. त्यामुळे ॲप्रुव्हल वगैरे सर्व बहिणींना मला सांगा कोणकोणत्या बहिणींना कमेंट्समध्ये सांगा कोणकोणत्या बहिणींना पैसे जमा झालेले आहेत 3-3 हजार रुपये आणि अजून कोणाचे पैसे यायचे बाकी आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे बघा, त्यामुळे सर्व बहिणींनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. तुमचं बँक खात्याशी आधार सीडिंग असणं आवश्यक आहे तुमचं जे आहे. तर मित्रांनो, ही योजना जी आहे, ही योजनामध्ये आता आपण कालच एक न्यूज बघितली की एका जणाने 30-30 फॉर्म भरलेले होते, म्हणजे त्याने 78,000च्या जवळपास एवढे पैसे कमवलेले होते एका जणाने लाडकी बहीण योजनेमध्ये फेरफार म्हणजे घोटाळा करून. तर मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले की या योजनेमध्ये जो बी काही जे टवाळखोर असतील, जे तुमचे असतील पैसे खाणारे, जे दलाल असतील, तर त्यांच्यावर कडकमध्ये कडक कारवाई केली जाईल. आणि ही जी योजना आहे ते लाडक्या बहिणींसाठी आहे, गोरगरीब बहिणींसाठी आहे. या योजनेचं उद्दिष्ट फक्त पैसे देणं नाही की जे गोरगरीब बहिणी आहेत त्यांच्यासाठी ही योजना आहे. त्यामुळे मुख्यमंत्री साहेबांनी सांगितले की ही योजना आम्ही चालूच ठेवणार आहोत. आणि ही योजना संदर्भात बहुतेक प्रकरण न्यायालयामध्ये पण गेली, तिथं पण त्यांच्या संदर्भात खटले चालवले, हे केले, पण न्यायालयाने सुद्धा या योजनेला फटकारलं की ही याचिका फेटाळली आणि ही योजना चांगली चांगली आहे, ही योजना महिलांच्या हितासाठी आहे, त्यामुळे सर्व गोरगरीब महिलांसाठी ह्या योजनेचा लाभ मिळावा अशी न्यायालयाने पण याचिका फेटाळलेली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सर्वात मोठी चांगली योजना आहे. आणि आता ज्या ज्या बहिणींचे फॉर्म रिजेक्ट झालेले आहेत सर्व बहिणींना नवीन फॉर्म भरून घ्या आता सप्टेंबरमध्ये आणि तुम्हाला 1500 रुपयेप्रमाणे तुम्हाला पैसे पण मिळणार आहेत. आणि ज्या बहिणींचे अगोदर फॉर्म भरलेले होते परंतु अजून पैसे आले नाही तर त्यांचे चिंता करू नका बहिणींनो, तुम्हाला पण 10 सप्टेंबर किंवा 15 सप्टेंबर, 10-15 सप्टेंबर दरम्यान तुम्हाला 3000 रुपये किंवा 4500 रुपये तुम्हाला मिळणार आहेत बघा. तर ज्या बहिणींना म्हणजे पैसे अजून मिळाले नाही तर त्या बहिणींना 4500 रुपये डायरेक्ट मिळणार आहेत, कारण त्यांचे 3 महिन्यांची ही रक्कम आहे. आणि बघू शकता ज्या ज्या बहिणींना आता फॉर्म भरलेला आहे सप्टेंबर महिन्यामध्ये तर त्या सर्व बहिणींना आता तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत. 15 ते 17 सप्टेंबर दरम्यान तुम्हाला पैसे हे बँक खात्यामध्ये जमा होऊन जाणार आहेत. तर मला कमेंट बॉक्समध्ये सांगा की कोणत्या कोणत्या बहिणींना पैसे जमा झालेले आहेत आणि कोणाकोणाला कोणकोणता प्रॉब्लेम आहे. तर संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ थोडा पण अनस्किप करू नका. अतिशय महत्त्वाची आणि इम्पॉर्टंट अशी माहिती तुम्हाला मी देणार आहे. तर तुमचं आधार सीडिंग आहे, बँक खात्याशी लिंक करून घ्या, तुमचा मोबाईल क्रमांक आहे व्यवस्थित करून घ्या, सर्व आधार कार्ड अपडेट करून घ्या. सर्व माता बहिणींना हे पैसे मिळणार आहे, कोणालाही हे पैसे म्हणजे मिळणार नाही अशी नाही, सर्वांना हे पैसे मिळणार आहे 100%. साहेबांनी आपल्याला सांगितले की 100% सर्व बहिणींना आम्ही पैसे देणार आहोत, त्यामुळे काळजी करू नका, टेन्शन घेऊ नका. सर्व बहिणींना आम्ही 4500 रुपये 1500-1500 रुपये 3 महिन्याचे आम्ही टाकणार आहोत. आणि ज्या बी नवीन बहिणींनी आता फॉर्म भरलेला आहे तर त्या बहिणींना फॉर्म ॲप्रूव्ह झाल्यानंतर आम्ही त्यांना 1500 रुपये देणार आहोत, असं साहेबांनी पण सांगितलेलं आहे. त्यामुळे टेन्शन घेऊ नका, सर्व महिलांना पैसे येणार आहेत. आता अशा योजनांसंदर्भात नवीन अपडेट नवीन माहिती बघण्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला पटकन सबस्क्राईब करा आणि शेजारी घंटीच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन अपडेट नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर व्हिडिओ चांगला वाटला असेल व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. आपली एकच रिक्वेस्ट असते, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर प्लीज सर्व बहिणींनी सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह.